नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर बैलगाडा शर्यत या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर येथे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोड पाचोड या गावात प्रसिद्ध असं गाव आहे. अं, बैलगाड्या शर्यतीचा खेळ यांनी पारंपरिक आणि जुन्या पद्धतीत खूप चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवला आहे. शंकरपट असो, बिनजोड असो, खूप छान पद्धतीने इथं नियोजन होत असतं आणि इथून मागं पण चांगले चांगल्या मैदानाचं नियोजन करून यांनी पार पाडलेलं आहे. तसं आपण आज बघू शकता, तीन फेऱ्याचं नियोजन अं, ह्या मैदानावर, ह्या पाठीवर यांनी आज अं, नियोजन केलेलं आहे आणि खूपच छान पद्धतीनं मैदान तयार केलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने हे मैदान होणार आहे. आज इथून मागं बिनजोड शर्यती खूप चांगल्या पद्धतीनं गाजलेला अड्डा एकोड पाचोड या नावाने प्रसिद्ध होता आणि शंकरपट सुद्धा खूप चांगले चांगले मैदान इथं झालेले आहेत. आणि तसंच बैलगाडी मालकांचा विचार करून एकोड पाचोड या गावात अ, कमिटीने आणि तालुका कमिटी असो किंवा जिल्हा कमिटी असो, सगळ्याच्या नियोजनाने खूपच छान नियोजन इथं झालेलं आहे. आणि दोन अ, डिसेंबर रोजी ह्या पाठीवर मैदान होणार आहे. तर बघूया कसं नियोजन आहे आणि कशी पूर्वतयारी चालू आहे. तर चला आयोजकांकडं बघूया याचं नियोजन. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे आयोजक आणि आमचे तालुका स- छत्रपती संभाजीनगर तालुक्याचे अ, तालुका अध्यक्ष दुराजी बोखडके, तसेच प्रसिद्ध गाडा मालक आणि एक प्रसिद्ध जॉकी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. अ, तर चला बघूया. अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, कशा पद्धतीने तयारी चालू आहे?
तयारी एकदम एक नंबर चालू आहे आणि फाट्या गिट्या पूर्ण व्यवस्थित बनवलेलं होतं. आणि या मैदानाची एक चर्चा झाली होती की मोर आखडायला जागा नव्हती, ती पण आम्ही व्यवस्थित केली आणि काही फाट्याची पण भरपूर तक्रार होती.
हा. हा.
तर हे जे फाटे आहे ते फाट्यामध्ये पंधरा पंधरा फुटाचं अंतर आहे आणि जे लांबीचं आहे हे लांबीचं नऊशे प्लस राहणार आहे.
हा. हा. नऊशे प्लस राहणार आहे.
हा, नऊशे प्लसच्या काही थोडंही कमी भरणार नाही अंतर.
हा. आज इथनं माग बिनजोड शर्यती झाल्या अशा.
जे बिनजोड शर्यती भरपूर व्हायच्या, पण बिनजोड शर्यतीला परमिशन नाही भेटायचं.
हा.
तरी पण आम्ही बिनजोड शर्यती भरपूर केल्या, पण काही लोकांचं भरपूर पोट दुखायचं.
हा. हा.
त्या पोट दुखायच्या कारणास्तव आम्ही हे परमिशन घेऊन तीन फेऱ्याचं नियोजन केलं. आणि इथं ह्या फाटीवरती तीन फेऱ्याचे मैदान भरपूर होणार आहे, कारण हे मैदान झाले झाले एक आठ दहा दिवसांना परत परमिशन, परत तीन फेऱ्याचं मैदान होणार आहे इथं.
खूपच छान पद्धतीने नियोजन केलंय बघा मित्रांनो. आज तीन फेऱ्याचं मैदान घेण्यासाठी एक टीम लागते आणि आपण बघू शकता.
आणि या जागेवरती जे योगदान दिलेलं आहे, समजा हे गावकरी मंडळी इथले आणि इथले गावचे माजी सरपंच यांनी, हे त्यांचे वडील यांनी भरपूर कष्ट घेतले.
हा हा. हा. हा हा.
कारण हे जे कमिटीचे माणसं आहे यांनी असे कष्ट घेतले की इथं कोणालाही मैदान घेता यावं, कारण जागा अशी बनेल भरपूर, इथं नाला वगैरे भरपूर होतं.
हा. हा हा हा.
यांनी चांगल्या प्रकारचं बनवून आणि चांगले काहीतरी गाडा मालकाला कुठंतरी चांगलं काही भेटावं यासाठी त्यांनी चांगलं बनवलं.
हा. हा. आज जे मैदानाचं नियोजन केलं मित्रांनो, बैलगाडी मालकांचा विचार करून, आज बैलगाडी मालकांची पळापळ होऊ नये, चांगल्या पद्धतीने खेळ भरवला जातोय, चांगल्या पद्धतीने खेळता यायला पाहिजे. आणि कसं आहे खेळाचं स्वरूप?
खेळाचं स्वरूप एकदम छान आहे. तीन फेऱ्याचं मैदान आहे आणि फाट्या पण एक नंबर पडलेले आहे आता इथं.
अं, मैदान कशा पद्धतीने ओपन राहणार आहे कसं?
नाही, आदात बैल आणि दुसरा बैल.
आदत बैल आणि दुसरा बैल भरवण्याचा नियम.
हम्म ओपन ठेवायचं होतं आम्हाला, ओपनच नियोजन केलं होतं आम्ही, पण
हा हा. अं, जेणेकरून अं, मोठ्या बैलांना सुद्धा ओपनचं मैदान ठेवलं की मोठ्या मोठ्या बैलांना एकमेकांचे पैरे जुळत नाही आणि आदतवाल्यांना पळायला त्याच्यात काही होत नाही. या दोघांचा विचार करून आदत आणि त्याच्यात दुसऱ्यांना सुद्धा अडचण येऊ नये त्याच्यामुळे आदत आणि दुसऱ्याचं नियोजन केले. अं, किती बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आतापर्यंत?
आतापर्यंत साडेतीनशे पावत्या झाल्या.
साडेतीनशे पावत्या दोन्ही मिळून.
हा, आज पाच पाच वाजेपर्यंत पावत्या चालू राहणार आहे.
हा.
पाच वाजेच्या नंतर नोंदणी बंद होईल. तर आज समजा जेवढ्या होतील तेवढ्या, कारण आपल्याला जास्त नोंदणी घ्यायची नाही.
तरी कि- किमान किती नोंदणी झाली पाहिजे?
आणि किमान तरी चारशे झाली तरी भरपूर झाली.
हा, चारशे म- अन पावतीची नोंद झाली की.
हा,
आणि अं, कसं राहणार आहे सगळं समजा आज दुसरा कशा कशा पद्धतीने पळेल?
आदाचे गट वेगळे पळतील, दुसऱ्याचे गट वेगळे पळतील, सेमी पण अलग अलग होईल, फक्त फायनल एकत्र होईल.
हा, फायनल दोघांचं एकत्र होणार आहे.
हा, फायनल दोघांचं एकत्र होईल.
किती किती ना किती फाट्या तयार केल्यात पूर्ण?
फाट्या दहा केलेल्या आहे पूर्ण तयार.
किती किती ना गाड्या पळणार?
नऊ नऊ ना गाड्या पळणार.
नऊ नऊ न गाड्या पळणार आहे.
हम्म, नऊ नऊ ना गाड्या पळणार.
हा, आणि लॉट्स वगैरे कधी निघणार काय?
लॉर्ड्स आज आठ वाजेला निघणार आहे संध्याकाळी.
संध्याकाळी आठ.
हम्म.
कोण राहील झेंडा पंच?
झेंडा पण तिकडचेच सांगितलेले लाईव्हवाले,
हा, आणि समालोचक?
समालोचक पण तिकडचे सांगितलेले, सातारा भागातलेच राहणार आहे.
बघा मित्रांनो, साताऱ्या भागात जसं हा साताऱ्या भागात जसे श- शिस्तीनं खेळ होतात तसेच खेळ इकडे व्हावा म्हणून त्यांचं थोडंसं मार्गदर्शन घेऊन व त्यांची माणसं इकडे बोलून छान पद्धतीनं खेळ पार पडावा याच्यासाठी तिकडचे समालोचक व तिकडचे झेंडापंच आपल्यासोबत आहेत अ, गावकरी मंडळी. आणि सगळ्यात मोठा भार म्हणजे या मैदानात घेतलेला आहे अ, जिजा. ते म्हणतात ना पडद्यामागचा खरा हिरो, तसेच आमचे जिजा अ, जरी पडद्यासमोर नसले तरी खा- मागचं पूर्ण दारोमदार जिजावर असतं. आणि इथून मागं पण जिजाने पूर्ण अ, सहकार्य केलंय. जागोजागी खेळ भरवताना जिजांचा सहभाग पहिले असतो. तर बघा, चला बघूया जिजांचा काय प्रतिसाद. नमस्कार जिजा. खूप छान पद्धतीनं तयारी झाली आहे मित्रांनो. आणि आदत दुसांचा जो लांबचा प्रवास आहे तो वाचावा आणि आपल्या जिल्ह्यात अ, या खेळाची रुची आता खूप चांगल्या पद्धतीने वाढली आहे आणि तो खेळ खेळता यावा ही विचार करून अ, जिजांनी हा मैदान घेतलेला आहे. तर अ, किती माणसाची टीम आहे जिजा आपली?
आपल्या जवळजवळ द- सतरा अठरा लोक आहे आपल्या याच्यात.
हा हा.
अं, हा.
सगळ्याच आपल्याला सहकार्य आहे. परत आपले अध्यक्ष आहे आपले धुराभाऊ खडके, यायचं पूर्ण नेतृत्व आपल्या आपल्याला यायचं पूर्ण नेतृत्व यायचंच आहे आपल्याला.
हा. हा हा मित्रांनो, जिल्हा कमिटी असो छत्रपती संभाजीनगरची, अं, तालुका कमिटी असो, तशीच अं, आमची पैठण अं, तालुका कमिटी असो, सुरेश भाऊ राठोड असो, भुमरे साहेब असो, यांनी बऱ्याच अं, च- छान पद्धतीनं सहकार्य केलंय आणि वेळोवेळी बैलगाडी मालकासाठी धावून येतात आणि त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करून आज मैदानाचं एक छान स्वरूप आपण बघू शकता. खूप छान पद्धतीनं आपण अं, मैदानाचं हे केलंय. बऱ्याचशा बैलगाडी मालकांची तक्रार आली होती की मैदान छोटं आहे, समोर थांबायला जागा नाही, पण स्वतः स्वखर्चाने यांनी सगळं मेहनत घेऊन सगळ्यांनी आज तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने आपल्या पाठीमागं मैदान आहे आणि सम हा
हे फाट्या बघू शकता, फाट्यामध्ये पंधरा फूट अंतर आहे या फाटीचं रुंदीला आणि लांबणीला नऊशे फूट अंतर आहे.
हा पळायला कुठ पळायला सुद्धा कुठलीच तकलीफ होणार नाही. आम्ही स- समक्ष येऊन मोजणी बघितली आहे आणि समोर पण मी तुम्हाला दाखवतो, समोर पण खूप छानरित्या सगळे अं, कुठचीच कुठलीच पद्धतीची अडचण नाहीये. झाडं वगैरे नाली वगैरे कुठलंच काही नाहीये. खूप छान पद्धतीने इथं मैदानाचं तयार केलंय. तसेच आपल्यासोबत आहे पवार मामा. पवार मामाने पण अं, खूप अं, आता कमिटीच आहे म्हटल्यावर विषयच नाही, खूप मेहनत घेतली.
पवार मामा आहे, बाबा बाबा भाऊ आहे, बाबा चव्हाण एक
हा. बाबा चव्हाण आहे. आज अं, बघ हा
बाबा चव्हाणचं खूप योगदान, ते रात्रंदिवस मेहनत करतात.
हा भरपूर रात्रंदिवस मेहनत करणारा माणूस आहे.
हा चला बघूया, विचारूया त्यांना दोन शब्द.
हा.
हा. तर अं, मित्रांनो आपल्यासोबत आहे आयोजक अं, वैजनाथ मामा पवार.
तर आपण असं मैदान घेतले, दुसरा बैल आणि आदात बैल.
हा.
ज्यात काय होतं, आता इथून आपण दोनशे किलोमीटर जाणार मैदान खेळायला, आदात वासरू प्रवास जास्त होणार.
हा. हा. थकून जाणार, हा.
त्यामुळे आता आपण घेतलं, अजून अं, दुसरे घेतील, असे बरेचसे मैदान झाले की आपण संभाजीनगरवाले आपण आपणच खेळूया.
हा. हो. हा, खूप छान.
नाही, पुण्यावाले सगळे आले तरी चालते, तशातलं काही नाही, पण आपल्याला प्रवास करायचं काम पडणार नाही वासरायला.
हो. हा. हो, वासरांचा.
अशामुळं बरं आहे, आपल्याकडे मैदान होत नव्हते, आता धीरे धीरे चालू झाले.
हा.
आमचे धुराभाऊ खडके आमचे अध्यक्ष आहे, यांचं खूप सहकार्य आम्हाला आणि त्यांचं पण एक मैदान होणार आहे.
हा. हो.
आणि जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहे यांनी असंच जर आम्हाला सहकार केलं, असे प्रत्येक मैदानाला जर सहकार केलं तर दोन मैदान व्हायच्या ऐवजी दहा मैदान होते.
आता हा. हो, खूप
आम्हाला अध्यक्ष उपाध्यक्षाने खूप सहकार केलं म्हणून आमच्याकडे मैदान झालं. असंच अध्यक्ष उपाध्यक्षाने सगळ्याच मैदानाला सहकार करावा, मैदान जास्त होतील.
तिलाच, कारण की दोराभाऊंचा स्वभाव मनमिळाऊ आहेच, आता हे सगळ्यांना माहीतच आहे. आणि या वर्षी मित्रांनो बघा अं, खूप चांगल्या पद्धतीने बऱ्याच ठिकाणी मैदान भरलेत. जसंच अं, गंगापूर तालुक्यात बी अं, बरेचसे दोन चार मैदान आता सरपंच आयुब भाई शिल्लेगावचे यांनी भरवले, अं, खूप छान पद्धतीने मैदान पार पाडले. तसेच अं, पैठण तालुक्यात बी आता मैदान होण्याची शक्यता आहेच. अं, दिवस रात्र आमचे सुरेश भाऊ राठोड असो, अं, बरीचशी त्यांची टीम असो, सगळ्यांनी स- तिकडं प्रयत्न चालूच आहे. आणि इकडं छत्रपती संभाजीनगर जे तालुक्यात अं, धुराभाऊ खडके, अं, छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष बाबूशेठ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान पद्धतीने मैदान होत आहे. कुठलाही वाद नाही, काही नाही, कुठलाही एकदम छान पद्धतीने तुम्ही फाटी बघू शकता. सगळ्या गोष्टी आज अं, इथं सगळ्यांनी येऊन बघून अं, न- सगळ्यां सगळ्यांच्या निर्देशनाखाली हे मैदान आज दोन डिसेंबर रोजी दोन हा दोन डिसेंबर रोजी पार पडणार आहे.
दोन डिसेंबरला
तर अजून काय सांगता येईल मैदानाबद्दल? कोण राहील निकाली पंच वगैरे कसं?
निकाल हा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच होणार आणि निकाल हे अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावकरी मंडळी यांच्याच नियमानुसार होणार आणि कोणालाही तकलीफ होणार नाही, कुणावर कोणत्याही बैलगाडा मालकावरती अन्याय होणार नाही.
हा. हा. हा सगळं. हा.
अन्याय होणार नाही.
जसं आपण बाहेर जातो, आपल्याला तक्रार फीस भरावी लागते, इथं तसला काही नाही.
हा.
कोणाची तळागाळातल्या बैलगाडा मालकाची काही तक्रार आली तरी त्याची तक्रार पूर्ण त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जातो.
हा. आता हा मैदान अं, आपल्या जिल्ह्याच्या सेंटर पॉइंट म्हणता येईल.
हा, जिल्ह्याचा सेंटर पॉईंटचा.
हा, सेंटर पॉइंट आहे. तसंच खूप अं, प्रेक्षक वर्ग सुद्धा इथं बघायचा उत्सु- मैदान बघायला उत्सुक आहे, कारण की मागं आपण मैदानाचं नियोजन केलं होतं ओपन, ते काही कारणास्तव अं, लंपीच्या आजारा प्रभावित ते झालं नाही.
हम्म हम्म.
आता हे मैदान अं, ची खूप उत्सुकता होती प्रेक्षकांना, आता खूप अं, मोठ्या प्रमाणात प्रेक्षक राहील. काय सांगता येईल त्यांना?
नाही, आता उद्या तर कळूनच जाईल, कारण भरपूर पब्लिक येणार आहे.
हा.
उद्या पब्लिक येईन, त्या पब्लिक नुसार, कारण गाड्या पण भरपूर जुळलेल्या आहे.
हा.
पब्लिकला त्रास होणार नाही असं काही त्याची दक्षता घेऊ आम्ही.
पब्लिकला त्रास नाही, पब्लिकला कुठलाही त्रास होणार नाही उद्या.
हा.
हा,
हा, आणि त्यांनी सुद्धा आपली जीवाला काही हानी होऊ नये आणि बैलगाडी
हो नाही.
नाही, आता काय झालं, आपल्याकडे भरपूर मैदान व्हायला लागले, त्यामुळं पब्लिक पण हुशार झाली.
मालकांना कुठल्या प्र-
कारण पब्लिक पण लांब लांबच राहते आता.
हा.
कारण पब्लिक पहिल्यांदा कसं झालं होतं, मागच्या वर्षी आपल्याकडं नवीन मैदान चालू झाले होते, नवीन झाल्यामुळे तेवढा अनुभव नव्हता पब्लिकला, कारण छकड्या खालून भरपूर निघायची.
हा. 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 हा.
आणि आता जे छकड्या खालून निघले ते दहा जणांना सांगते छकड्या खालून निघल्याची तकलीफ काय असते, त्याच्यामुळं आता पब्लिक थोडी सावधच
हा हा हा.
आपण थोडे सावध
असते.
हो ना.
हा,
सावधगिरीनेच उभा राहणार.
हा.
आणि उद्या जे निकाल राहील समजा, तो जे आपली संभाजी छत्रपती संभाजीनगरची जिल जिल्हा कमिटी, ती जिल्हा कमिटीच निकाल द्या.
हा. हा. हा, निकाल अ, जिल्हा कमिटीवर अ, हा भार सोपवला आहे.
हा,
एकदम रीतसर आणि नियमावलीने भेटणार. सगळ्या बैलगाडी मालकांनी चांगल्यात चांगलं जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा व आपल्या जिल्ह्यात अ, आपली दावेदारी हे करून बक्षीस घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. आणि प्रेक्षकांना पण सांगणं आहे की आपला जीव धोक्यात न घालता सुरक्षितपणे आपण खेळ बघावा व खेळाचा आनंद घेऊन अ, ह्या खेळाची शोभा वाढवावी. ज- तालुका अध्यक्ष आहे दोराभाऊ खडके यांनी आणि अ, जी आयोजक मंडळी यांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल यांचं खूप खूप धन्यवाद.
आणि उद्या उद्या जे समजा कुणालाही न- निकालाची तकलीफ झाली, त्याच्यात बाबू शेठ चव्हाण तालुका जिल्हा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष शायनाथ भाऊ हिवाळे, लखन बैलाचे मालक मनोहर भाऊ चव्हाण आणि किशोर दादा दिवटे, सुभाष भाऊ कसारे, हे पूर्ण नियोजन निकालाचं हे बघणार आहे.
आणि हा. जिल्हा अध्यक्ष. हा. हा. चव्हाण. हा. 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 हो.
त्यामुळं कोणालाही तकलीफ, जिल्हा कमिटी निकालाला असल्यामुळं कोणालाही तकलीफ होणार नाही. आणि मी त्यांना अशी आज फोन करून विनंती करणार आहे की पूर्ण निकाल तुम्ही द्यावा.
खूपच अनुभवी, अनुभवाचा भंडार. जसं शाळेत एक हेडमास्तर असतो, हा, जसं शाळेत हेडमास्तर असतो तसे हेडमास्तर जर समोर निकालात उभे केले तर कोणाला कुठल्याही पद्धतीची तकलीफ होणार नाही, याची खरोखरच गॅरंटी आहे.
अनुभव पण आहे आणि जुने बैलगाडा मालक.
आणि खूपच छान अं, विचार केलाय बघा. आणि अशाच पद्धतीने जर प्रत्येक अं, आयोजकांनी विचार केला तर मी तर अं, खरंच अं, म्हणतो की बैलगाडी मालकांना अं, तक्रार इथनं पुढं अं, राहणार नाही कुठल्याच पद्धतीची.
नाही, आपल्या तिकडे जे तक्रार होत होत्या
कधी तक्रार राहणार नाही.
हा.
आता याच्यानंतर कुठेही तकलीफ होणार नाही.
हा.
कारण जे तालुका अध्यक्ष झाले आणि आपले जे जिल्हा कमिटीचे लोक आहे हे खूप अनुभवी असल्यामुळे आपल्या तिकडं तकलीफ होण्याचं, कारण बाकीच्या मैदानात आपण जर मागं बीडला तकलीफ झाली लोकांना, तशी तकलीफ इथं होणार नाही.
हा. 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 आता कारण की खूप अं, हा भाग छत्रपती संभाजीनगर खेळणारा.
कारण इथं अनुभवी गाडा मालक जास्त आहे आणि अनुभवाच्या पाठीमागं जर बघितलं तर त्याच्या मागे जिल्हा कमिटी खूप हुशार आहे आणि जिल्हा कमिटीचं खूप योगदान या खेळामध्ये, आणि ते पूर्ण निकाल उद्या जिल्हा कमिटीच देणार.
हो. हा. हा. अ, हा. आणि ज्या हो, खूपच छान पद्धतीने आज दुराभाऊ खडके यांनी आपल्याला माहिती दिली आहे. तसंच आपण मैदान पण बघूया.
आणि ह्या जे पट्टीचे काही अफवा पसरली, ती पट्टी बराबर नाही, मध्ये नाला आहे, पुढं आखडायला जागा नाही.
हा.
आपण आता ती पुढची जागा पण दाखवू.
हो.
नऊशे फूट पल्ला राहीन बैलाला पळाला आणि पुढं कमसे कम हजार फूट आखडायला जागा आहे, त्याच्यामुळे पूर्ण दोन हजार फूट रस्ता बनलेला आहे, पुढं आखडायला जागा, त्याच्यात काही अडचण नाही.
हा. बॅरिकेड वगैरेची सोय कशी आहे?
बॅरिकेड पूर्ण कडापासून दोन्ही साईड बॅरिकेड राहते.
दोन्ही साईडला. आणि अं, आपलं जे स्टेज असणार ते कोणत्या साईडला?
स्टेज इकडच्या साईडनं, डाव्या साईड, डाव्या साईड एक नंबर फाटी,
डाव्या साईडनं एक नंबर फाटी. एक नंबर फाटी डाव्या साईडनं राहणार आहे मित्रांनो. एक नंबर पासून नऊ फाट्या पूर्ण आहे. एक फाटी राखीव राहील बैलगाडी मालकांना येण्या जाण्यासाठी. अं, हा.
एक रस्ता राखीव, दोन्ही साईडनं एक एक रस्ता राखीव राहील, कारण तशा अकरा फाट्या आहे, नऊ गाड्या पळणार आहे, दोन्ही साईडनं एक एक तास राखीव राहील.
हा. हा. नऊ नऊ नऊ. हा. आणि लॉट्स किती वाजता करता येईल?
लॉट संध्याकाळी आठ वाजेला.
हा, आठ.
समालोचक जेवढ्या लवकर आले ते समजा सातला आले तर सातला लॉट चालू होऊन जाते.
आठ, हा, त्यांच्या त्यांच्या येण्यावर आहे. हा. आणि लॉट्स काढल्याच्या नंतर तुम्हाला तुमची माहिती रात्रीच मिळणार आहे, कोणत्या गटात कसं पळायचे.